ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कणेरीमठ येथे 29 रोजी डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अधिवेशन, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रकट मुलाखत. डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे दुसरे अधिवेशन दिनांक 28 आणि 29 जानेवारी रोजी कोल्हापूरच्या सिद्धगिरी कणेरीमठ येथे होत आहे. 29 जानेवारी रोजी सकाळच्या क्षेत्रातील अधिवेशनाचे उद्घाटन श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत होणार आहे. तसेच महाराष्ट्र महागौरव व डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार 2024 वितरण केलं जाणार आहे.
यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार श्रीनिवास पाटील, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अधिवेशन होणार आहे. अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी स्वीकारले, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ संपादक पत्रकार राजा माने यांनी मंगळवारी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुहास पाटील, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फास्के, शहर अध्यक्ष प्रशांत चुयेकर, सचिव धीरज रुकडे, सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत कठारे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष विजय कोरे आदी उपस्थित होते.